नमस्कार मंडळी, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. सागर मुक्ताला म्हणत असतो, मला असं खूप गिल्ट आल्यासारखं होते, मी माझ्या बहिणीला स्वतः विहिरीत ढकलून देतोय की काय असं मला होते, प्लीज काहीतरी करा असं म्हणत मुक्तासमोर तो हात जोडत असतो आणि मुक्ता त्याला समजावून सांगते, सागर असं काहीही होणार नाही आहे, आपल्या आयुष्यात काहीही चुकीचं घडणार नाही आहे. आणि असं म्हणत सागरचे तिने डोळे पुसलेले आहेत आणि त्याला समजावून सांगितलेलं आहे, काहीही झालं तरी हे लग्न आपण होऊ द्यायचं नाही. तर इकडे सगळेजण एका रूममध्ये बसलेले असतात आणि इंदिरा म्हणते, आता उद्याच्याला माझी लेक हे घर सोडून निघून जाईल आणि हे घर कसं सुनं सुनं होईल, उद्या काय होईल हे कळत नाही असं म्हणत सगळेजण एकमेकांना गळ्याला लावून घेतात. तर इकडे मुक्ता हे सगळं बघत असते आणि मनातच म्हणते, आता कोणीही रडायचं नाही आहे, कारण हे लग्न मी काही झालं तरी होऊ देणार नाही. सावनीसुद्धा एका साईडने आलेली असते आणि सावनीसुद्धा त्यांना रडताना पाहते. तर सावनी मनातच म्हणते, आता रडायची प्रॅक्टिस करून घ्या, कारण तुमच्या मुलीचं आयुष्य आता मी उद्ध्वस्त करणार आहे आणि उद्ध्वस्त आयुष्य काय असतं आणि त्याचं दुःख काय असतं हे तुम्हाला समजणार आहे. तुमचं आयुष्य आता खूपच खडतर होणार आहे. तर असं म्हणत ती मनातच विचार करायला लागते आणि चेहऱ्यावरती तिचं हळूच हसू आलेलं असतं. तर सानवी हे सगळं विचार करत हसायला लागलेली आहे. तेवढ्यात मुक्ताचं लक्ष तिच्याकडे जातं आणि मुक्ताने पाहिल्यानंतर ती हसायचं लगेच बंद होतं. तर मुक्ता आणि सानवी दोघीही एकमेकींकडे पाहत आहेत. तर आता लवकरच सानवीचं सत्य सगळ्यांसमोर येणार आहे.